नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल बघतच असेल की चंद्रशेखर नलावडे पाटील मध्य शेकाप शेतकरी कामगार पक्ष मध्यवर्ती कार्यालय सदस्य यांनी Atish Gaikwad मुख्य संपादक एजी मीडिया यांना मुलाखत दिल्यामुळे शेतकरी कामगार पक्षातून त्यांची हकालपट्टी केलेली आहे. तर मित्रांनो, कालच मी चंद्रशेखर नलावडेपाटील यांची एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी शेतकरी कामगार पक्षाबद्दलची काही माहिती दिली होती, ती तुम्ही ऐकलीच असेल. आणि ती माहिती दिल्याच्या नंतर किंवा एकंदरीत त्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीत काही टीका केल्याच्या नंतर त्यांना भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मध्यवर्ती कार्यालयातून नोटीस देऊन नोटीस देऊन त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर त्यांना भारतीय शेतकरी कामगार पक्षाने जे हकालपट्टीची नोटीस दिलेली आहे, जे पत्र दिलेले आहे, ते तुमच्या स्क्रीनवर वाचून दाखवतो. प्रति चंद्रशेखर पाटील, सहाशे चार पूर्ववर्ग अपार्टमेंट, तेरावी गल्ली, राजा रामपुरी मंडलिक पार्क शेजारी, कोल्हापूर. हे कोल्हापूरचे रहिवासी आहेत, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. विषय: आपली पक्षातून हकालपट्टी करण्याचा करण्यात आल्याचा निर्णयाबाबत. महोदय, आपण वारंवार समाज माध्यमांच्या विविध मंचावर पक्षाची बदनामी होईल अशा प्रकारचे वृत्त प्रसारित करत आहात. त्यांनी कालच आपल्याला एक मुलाखत दिली होती. आपणास याबाबत वारंवार समज दिली असून चिटणीस मंडळाच्या निर्णयानुसार पक्षाच्या मध्यवर्ती समितीच्या यादीतून आपले नाव यापूर्वीच वगळण्यात आले आहे. पक्षाच्या व्हॉट्सअप गटातूनही आपले नाव वगळण्यात आलेले आहे असल्याबाबत आपणास माहिती असेलच. तदर्थाने आपली यापूर्वीच पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. आपण ज्या सांगली कोल्हापूर या जिल्ह्याशी संबंधित असल्याचे सांगता, पक्षाच्या तेथील जिल्हा समितीने आपले समितीत आपले कोणतेही स्थान नाही. आपल्या आपला कोणताही जनाधार नाही, जनसंघटन नाही, जनतल नाही. केवळ समाज माध्यमांवर तोंड पाटीलकी करीत पक्षाची बदनामी करणे हाच आपला एकमात्र उद्योग असल्याचे आमचे अवलोकन आहे. पक्षाची विचारधारा, ध्येय, उद्दिष्ट आणि संघटनात्मक शिस्त याबद्दल फुकाचे सल्ले आपण समाज माध्यमासमोर कायम देत असा असता, परंतु पक्षातील मतभेद चर्चा करण्यात मंच समाज माध्यम नाही याचे भान आपणास नाही. किंबहुना आपण मुद्दामून वारंवार अशी कृत्य करीत आहात. आपण करीत असलेल्या पक्ष विरोधी कृत्याची गंभीर गंभीर दखल घेऊन आपली पक्षातून हकालपट्टी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे आठ चार दोन हजार चोवीस ला चंद्रशेखर पाटील यांना शेतकरी कामगार पक्षाने पत्र दिलेलं आहे. जर अगोदरच त्यांची पक्षातून हकालपट्टी वगैरे केलेली होती तर त्यांना अगोदरच तशा पद्धतीचं पत्र द्यायला पाहिजे होतं. काल त्यांनी आपल्याला मुलाखत दिली आणि आज त्यांची पक्षातून हकालपट्टी केली. मला शेतकरी कामगार पक्षाच्या या कारवाईबद्दल काही बोलायचं नाही, तो त्यांचा अंतर्गत मुद्दा आहे. परंतु एखादा ज्या वेळेला सदस्य, कार्यालयीन सदस्य समाज माध्यमांसमोर काय येतो त्याचा जर विचार शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी केला असता तर अशा पद्धतीची काही गोष्ट झाली नसती. त्यांनी वारंवार त्याच्या मुलाखतीमधून सांगितलेलं होतं कालच्या की अशा पद्धतीने भाईंच्या समोर, जे सरचिटणीस आहेत जयंत पाटील यांच्या समोर आम्ही काही गोष्टी ठेवल्या, परंतु भाई आमचे ऐकत नाही. त्याच्यामुळं अशा पद्धतीने मला समोर येऊन बोलायला बोलायला लागते आणि ते तुम्ही माझी मुलाखत सुद्धा बघू शकता. हा त्यांचा अंतर्गत विषय आहे, आपल्याला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाहीये. परंतु जसं अतिश गायकवाडच्या व्यासपीठावर मंचावरती आले, आमदार जयंत पाटील यांनी तात्काळ त्यांना त्यांच्या पदापासून बाद केलेले आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने भाईंच्या विरोधात बोलण्याचं बोलल्यामुळे एक बक्षीस हे चंद्रशेखर नलावडेपाटील यांना भाईंनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या काही घडामोडी झाल्या त्या घडामोडी पोहोचवण्यात मला हे अगत्याचं वाटलं आणि वस्तुस्थिती काय आहे ती तुमच्या समोर मला मांडावी लागली. तर अशा पद्धतीने माझ्या व्यासपीठावरून दिलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या एका सदस्याला पक्षातून हकलून दिलेला आहे, त्याचा हा मी तुम्हाला पुरावा सुद्धा दिलेला आहे. मला ह्याच्यावर मध्ये काय जास्त सांगू सांगायचं नाहीये, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय असेल आणि अशा पद्धतीने आपण त्यांच्या पक्षाच्या निर्णयाच्या विरोधात काही बोलू शकत नाही. फक्त एक माणूस म्हणून मला असं वाटतंय की ज्या वेळेला एखादा व्यक्ती पक्षाच्या विरोधात बोलतो त्याच्यावर लगेच कारवाई करायला पाहिजे. मी तुम्हाला एक दोन उदाहरण सांगेन, भारतीय जनता पार्टीचं सांगेन. नितीन गडकरी हे कधी कधी भारतीय जनता पार्टीच्या निर्णयाला चॅलेंज देत असतात. हे तुम्हाला mainstream media, digital media सगळीकडे पाहायला मिळेल. मित्रांनो, चार तारखेलाच एक भारतीय जनता पार्टीचा प्रचाराचा सुनील तटकरे रायगड यांचा एक कार्यक्रम होता, मी तिथं उपस्थित होतो. भारतीय जनता पार्टीच्या तालुका अध्यक्षांनी तिथं व्यासपीठावरून नेते निर्णय घेतात आणि त्या दबावाखाली आम्हाला टाकतात अशा पद्धतीचं जाहीर सर्व व्यासपीठावर पदाधिकारी असताना त्यांच्या मनातील खदखद बोलून दाखवली. कारण की भारतीय जनता पार्टीला रायगडचं तिकीट मिळेल असं भारतीय जनता पार्टी वारंवार सांगत होती, परंतु भारतीय जनता पार्टीला तिकीट न मिळता ते सुनील तटकरे यांना मिळालं. म्हणून आपण नेहमी दुसऱ्यांची भांडी घासत बसायची का असं त्यांनी जाहीर व्यासपीठावरून नाराजी व्यक्त केलेली होती. त्यानंतर आमदार जे शिवसेनेचे त्यांच्यावर नाराजी व्यक्त केलेली होती. तरी सुद्धा भारतीय जनता पार्टी एवढा मोठा पक्ष असलेला, पक्षशिस्त असलेला पक्ष यांनी काय त्यांना अजूनपर्यंत पक्षावरून दूर केलेला नाही आहे. म्हणून आपला पक्षामधला जरी व्यक्ती जर आपल्या विरोधात एखादी मुलाखत देतोय तर त्यांनी ती मुलाखत का दिली, त्याच्याशी बोलून मिसळून त्या सगळ्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे होतं. अशा पद्धतीने त्याला पक्षातून काढणं ही एक कितपत योग्य गोष्ट आहे हे त्यांच्याच पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांना माहिती असेल, देवजानो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक मला माहिती मिळाली आणि ती मला तुमच्यापर्यंत पोहोचवावी अशी वाटली, पोहोचवावं असं वाटलं म्हणून ही एक छोटीशी माहिती बनवली. त्याच्यामध्ये मला जास्त काही अजून सांगायचं नाही आहे. मी आता सबस्क्राईब वगैरे काय म्हणणार नाही, कारण काही चांगली माझ्या मतेने माणूस ही मला योग्य बातमी वाटली नाही, म्हणून इथेच थांबतो. नमस्कार.